काय तर भावांनो आलो आता आपलं अरबाज भाईच्या दुकानावर. तर म्हणलं ते काम करून घ्यावं अरबाज भैया. तर आता कामाचं नियोजन करू राहिला तो कोकणे बंधू. काय म्हणले बंधू?
आता आपल्या गाडीला दोन हरण्या बसवायच्यात. एक सहा पेपाने ह्या साईडला टाकायच्यात, सहा पेपाने त्या साईडला टाकायच्यात, दोन आतमध्ये कटआउट टाकायच्यात.
हा आधी याला विचारा जमन का अरबाज भैयाला.
सांगे बोलणं झाले, दोन कटआउट आतमध्ये टाकायच्यात.
मग काय तर भावांनो अरबाज भाई टाकू राहिला आता पाईप. तर ह्यो बाई समोरचा व्हाईट पाईप टाकलाय, पहिला पिवळा होता, पहिला चेंज. अरबाज भाईला चांगले कपडे खराब करायला हे केलं डायरेक्ट नाही का
कोकणी नट बघ.
रबर. आणि सगळे चेंज केलंय, नवीन नियोजन लावलं अरबाज भाई यांनी नाही का. तर आता तुम्ही वाजले किती पाहू शकता नाही का, साडे दहा. कधी या तुम्ही रात्री निम्म्या रात्री आले तरी तुमचं काम होणार गॅरंटेड. आणि आपला माणूस तो उभा आहे शांत. पाहू अजून किती टाइम लागतो काम व्हायला आपलं. तर अरे काय तर भावांनो पाईप वगैरे फिट झालेला आहे. आता तो चाललाय ट्रायल मारायला. जाऊन दे जाऊन दे, हाय जागा आहे, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, अजून थोडी जाऊन दे, जगह है क्या आगे किससे बजाओ फुल धिंगाणा आता परत. आता पाईप मोठा टाकेल त्याला आता. तर अरबाज भैया गेला ट्रायल मारायला, आला ट्रायल मारू. फुल राडा only I P electronics Karanja Lad.
I P on बोलते सबको बोलते.
तर कारंजा लाड मध्ये आपलं दुकान भाऊच फुल धिंगाणा झालाय.
आपण हो आपल्या गाडीला हरणा बसवलेला आहे. कसा वाटतोय आवाज, कसा येतोय ते गाडीवर?
नुसते गाणं फुल गाणं फुल नाद खोळा. हरण्याचा आवाज ऐका, मग नाद करा. सोपा नाही ना.
चारायला यो बुलेट पर डायरेक्ट निघाला. हो डायरेक्ट कारंजा गावात बिर्याणी खायला नाही अरबाज भाईचा खर्च आपल्याला. एक्सप्रेस बुलेट पर या बुलेट पुरी सोके स्पीड से भग रही अरबाज भैया की. चल आवाज काय लाईट आहे. तर भावांनो आपण आलेलो हॉटेलमध्ये.
असा आमचा स्टेटस.
तर वाजले किती अकरा. तर अरबाज भाईचे दैशे घे, बाकी काहीच विषय नाही. कारंजामध्ये आहे का कोण, गर्दीच नाही इथं, फक्त आम्ही तिघच आहे. पावर आहे, बाकी काय. <laughs> तर बाकी काहीच नाही. झालं मग घेऊ खाऊन, का तर आपल्याला पण उशीर हो राहिलाय त्याच्यावर. का तर आपलं हरणाचं काम वगैरे एकदम ओके झालेलं आहे आणि आपण जेवण बिवण करून वर चढेले. का तर तुम्हाला माहिती आहे आपण जेवलो नव्हतो. तर आपण आता कारंजापासून तलायचं पंधरा किलोमीटर आलेलो आहे आणि आता आपले बंधू बसलेले चालायला, कोकणे ब्रदर. तर आता नागपूरपर्यंत त्यांची ड्युटी आहे, आपण साईडला बसून राहिलो. का तर येताना आपण चालवली होती जालन्यापासून इथवर, आता यांची ड्युटी इथून नागपूरपर्यंत. तर बाकी काही विशेष नाही. तर आपण नाही का आपल्या गाडीसाठी लाईट घेतल्या परत. तर हे तीन पीस घेतले आपण, काय वर दोन आहे, यो एक तीन. तर तुम्हाला माहिती ही लाईट आहे कोणती, याच्यात नाही का खालचा प्रकाश पडतो लाल फुलासारखी डिझाईन आहे. हा तर मग आपण आता हिला उद्या लेलँडला जोडायची आपल्याला, लेलँड. तर तीन नग पीस आणि आपला HORN बसून ओके ओके बंधू ओके. मग कसं आहे तर बघा. तर फायनली भावांनो आपण आलेलो आहे आता खाली. तर आता वाजलेले रात्रीचे साडेतीन, म्हणजे आपण आता लाईव्ह हिंगण्यामध्ये. आता समोर जे जस्ट गावाले आहे हिंगणा आहे. तर आज सुद्धा कोकणी ब्रदर ड्रायव्हिंग करू राहिला आणि
सोपं ना हो माय.
ड्रायव्हिंग करावंच लागते हो ना, <laughs> नादामुळे सगळं बाद असतं. तर बाकी त्याला विषय वेगळा आहे. तर आपल्याला जायचंय अजून चौदा किलोमीटर, लोकेशन सुद्धा आलेलं आहे आपल्या पार्टीचं. तर आपण लय त्याला अजून किती वीस मिनिटात पोचू तिथं नाही का ठेप्यावर. तर जाऊ डायरेक्ट लोकेशनवर जाऊ, गाडी वगैरे लावू त्यांच्या दारात, मग पुढलं पाऊल उचलू.
तर भावांनो आपण आलेलो आता हिंगण्या गावात.
लेफ्ट जायचं.
तर आपल्याला इथं मारून मारायचं लेफ्ट. भाऊ लेफ्ट मारा भाऊ बंधू लेफ्ट. तर लेफ्ट वाढलेला आहे आपण. तर रात्री सगळे नाही का सगळे दुकानदार झोपलेले, ते काही येणार नाही आता दुकाना कोणी, ते उद्या येईन म्हणजे सकाळी. भैया इथून परत लेफ्ट मारा. तर इथून हलकासा लेफ्ट आहे आपल्याला. आता इकडून सुद्धा जातो, पण आपल्याला इकडून जायचंय का तर माझी इच्छा झाली इकडून जायचं म्हणून. तर बंधू ना आपलं ऐकलेलं आहे, बंधू ना गाडी घेतली आपण जिकडं म्हणून तिकडं. तर आता हे हे वार्धा रोड परत स्टार्टिंग झाला. तर भावांनो आपण आलेलो आहे आता नाही का आपलं लोकेशनच्या मागं, म्हणजे जे समोर लाईटी चमकत आहे ना तिथं जायचंय आपल्याला. पण रस्ता पाहिला का काय टॉपचा आहे, एक्सप्रेस रोड आहे डायरेक्ट नाही का, समृद्धीचा मावस भाऊ. म्हणजे थोडक्यात हा, मला असं वाटलं, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. तर रायडर पण ढिल्ले झाले आता जरा रस्ता पाहून, बाकी काय विशेष नाही त्यांना. तर पाहिला का रोड कसा इतका घाण रोड आहे राव. यांना म्हणजे माल पण टायमिंग वर पाहिजे, सगळं पाहिजे, पण रस्ते आहे का यांचे चांगले. तर समोर एअर हाऊस आहे ट्रान्स. तर चला पाहू तिथं. मग काय तर भावांनो आलतो लोकेशनवर. तर गेलतो एंट्री वगैरे करायला, म्हणलं एंट्री करून घ्या. ते म्हणे काय गरज नाही म्हणे, सकाळ सकाळी तुम्ही या म्हणे माझ्याकडं, देतो खाली करून. शिपा ट्रान्स. तर गुड मॉर्निंग भावांनो. तर सकाळच्या वाजले नऊ. तर आता लेबर वगैरे सगळं आलेलं आहे. तर आपल्याला गाडी लावायची रिव्हर्स, म्हणजे आपण रात्री रिव्हर्स रिव्हर्स लावून ठेवली होती, आता फक्त धक्क्याला लावायची आहे. त्याच्यामुळे मी सकाळ सकाळी गाडी केली चालू. चालू म्हणजे नुसती सहज चालू करून द्यावं लागते गाडीभर, बाकी काय विशेष नाही, नाही का. तर कोकणी बंधू अजून पसारलेला आहे. हे लेबर आणि ते आलेलं आहे इकडे, लेबर हिंडत आहे चार पाच जण आहे. एवढं झोपच होतं, झोप लागली आणि हो राहिला, आळस हो राहिलाय. तर गाडी बिडी लावू, सोडून बिडून घेऊया नाही का. पण आपली पण गाडी खाली व्हायचं काम चालू होतं. तर तेवढ्या तिथे एक हायड्रा आला. तर नेमकं या गाडीत काय लोड करून आणलंय काय नो, हायड्रा खाली करून राहिले तिला. तर लोकलचीच गाडी आहे, म्हणजे इथून कुरिअर होणार बुवा ते कुठेतरी बाहेर. अरे काय विषय नाही, ड्रम आहे फक्त एक ड्रम. काय तर भावांनो गाडी झालेली दिसती खाली. तर आपण मागं जाऊन एक चक्कर मारून येऊ का. तर आपण गाडी लावल्यापासून गाडीकडे भटकलो सुद्धा नव्हतो. तर आता पाहू किती राहिली काय काय. तर आता फक्त लय त्याला वीस मिनिटाचं काम राहिलेलं आहे, होऊन जाईन टपकन खाली. तर दोघं जण आतमध्ये आहे, एक जण मोजून घेऊन राहिला. तर काय तर भावांनो झाली ना गाडी खाली, घेतली बेल्ट वगैरे सह्या करून, सही शिक्का एकदम कम्प्लीट, आणि पडदा मारून सुद्धा रेडी आपली जान. तर आता आपल्याला डायरेक्ट इथून कुठं जायचं माहिती तुम्हाला, आरोली. आरोली जाणार आपण डायरेक्ट.
नाही, अनलोडिंग हो गया सुबह. तर कोकणे बंधूला पाणी भरून घेतलं प्यायला. तर आता काहीच विषय नाही, इथून घ्यायचं, गाडी काढायची बाहेर गेटच्या, डायरेक्ट मेन रोडला लागायचं आणि थोडक्यात नाही का नाश्ता बिष्टा करायचा थोडाफार जर करायचा असला तर. मग काही नाही, जाऊ नाश्ता बिष्टा करू, डायरेक्ट आरोलीत जाऊन थांबू. का तर आपल्याकडं एक गाडी फक्त सचिन भाऊची, पण होईन गाडी भेट होईल. भाऊंना आपण आता निघलेलो इथून, तर आपण आता डायरेक्ट इथून जाणार आहे आता आरोलीला. तर पुढला एक्सप्रेस ब्लॉक लवकर येईन आपला आणि ह्या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू. का तर तुम्हाला पण माहिती आहे काय विषय असतो काय नाही. तर चला बाकी सगळं जाऊन द्या. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. का तर सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पोच होतील. तर करा लाईक अँड शेअर नक्की आणि भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर.